मंडळी, आजच तुम्ही व्यवसाय स्टार्ट करू शकता. कसं माहिती का, रेंटली जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि येणारं जे कस्टमर आहे त्याच्यासाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. कारण तुम्हालाही वाटतं ना की जे कस्टमर माझ्या दुकानात आहे ना, बसला आहे ना, त्याने रेट वाईज रेंज वाईज जे हे कलेक्शन मी त्यांना दाखवत आहे ते त्यांनी आमच्याकडून परचेसिंग केलं पाहिजे किंवा त्यांना तुम्ही स्वस्तात कसं कलेक्शन देत आहात हे सुद्धा तुमच्यावर डिपेंड करतं. मंडळी, नेमकं कुठलं कलेक्शन आहे जे तुम्ही रेंटली बिझनेस करू शकता, घरी बसल्या सुद्धा महिला करू शकता आणि ज्या महिला बुटीकचं कलेक्शन ठेवण्याचा प्रयत्न करतात नक्कीच तुम्ही सुद्धा हे कलेक्शन बघितल्यानंतर बुटीकचं कलेक्शन सोबत सोबत हे सुंदरसे कलेक्शन सुद्धा आपल्या दुकानात आपल्या बुटीकमध्ये तुम्ही ऍड करू शकता. नेमकं कुठलं कलेक्शन आहे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. तर मंडळी, बऱ्याच महिलांनी बुटीकचं कलेक्शन ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवा. तुम्ही या ठिकाणी बघू शकता जे काही 10-12 डिस्प्ले केलेले आहेत वेगवेगळ्या प्रकाराचे, म्हणजे की तुम्हाला हँडवर्क मिळणार आहे, सिक्वेन्सचं वर्क मिळणार आहे. त्याच्यासोबत जर तुम्हाला प्रिंटेड मध्ये हवं असेल वन पीस तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सगळे कलेक्शन मिळत असतात. होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला वन पीसचे सगळे टोटल कलेक्शन आपल्याला एका छताखाली मिळणार आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवते, खूपच सुंदर. आणि ऍक्च्युली हा जो व्हिडिओ आहे ना, ज्या महिलांना व्यवसाय करायचा आहे रेंटली, तर त्या हा कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. एकदम सिंपल आणि सोबर, म्हणजे की रिच लुक देणार. आणि कलर पण तुम्ही बघू शकता, हे कलरची डिमांड खूपच जास्त आहे, ज्याच्यावर तुम्हाला प्लेन आहे खाली आणि तुम्हाला वर्क वर एकदम सुंदरसा नेक पॅटर्न मध्ये पूर्ण तुम्हाला हँडवर्कचं याच्यामध्ये काम मिळणार आहे, दुपट्टा मिळणार आहे आणि बॅक साइडला सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये सिक्वेन्सचं काम मिळणार आहे. बघा, अप्रतिम आणि सुंदर डिझाईन पॅटर्न जेवढं तुम्ही ठेवणार ना मंडळी, तेवढंच कस्टमर तुमच्याकडे दुकानातून जर बाहेर जात असेल ना असं, तर ते लगेच थांबेल आणि म्हणेल की नाही, ऍटलीस्ट बघून तरी घेऊ यांच्या दुकानात कुठल्या टाईपमध्ये कलेक्शन असणार आहेत. प्रिंटेड मध्ये आपण बघूया की जसं कोणाला गिफ्ट करायचं असेल, आता बघा बरेच लोक काय करतात, सिंपल आणि सोबर जर हवं असेल तर असे कलेक्शन ते देत असतात. म्हणजे की आपण ज्यांना गिफ्ट म्हणून देत आहे ते नाराज पण नाही होणार आणि त्यांना कलेक्शन पण बेस्ट मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला छानपैकी याच्यावर हँडवर्कचं मोतीचं काम मिळणार आहे. सिंपल म्हणजे एकदम सिंपल नाहीये, पण कसं आहे ना, दुकानात आपण व्हरायटीज वेगवेगळ्या प्रकारच्या ठेवल्या ना तर आपल्यासाठी बेस्ट असतं. आणि कसं आहे, कुठल्याही कस्टमर येतं, तुमचं रिटेलचं जर शॉप तुम्हाला ओपन करायचं असेल तर याच्यात ह्या सगळ्या गोष्टी घेणं खूप गरजेचं आहे. कारण कुठलंही कस्टमर आलं तर कुठलाही कस्टमर कुठलीही डिमांड करू शकतो. कारण की काय असतं, आपल्याला माहिती की कस्टमर आलेला आहे, त्याला काही ना काहीतरी देणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही बघू शकता याच्यामध्ये प्रॉपर तुम्हाला can can मिळणार आहे. आपण लेहंग्यामध्ये can can जसं आपण वापरत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला वन पीस मध्ये सुद्धा असं कॅन कॅनचं हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि याच्यात तुम्हाला पूर्ण प्रॉपर जे आहे ना सिक्वेन्सचं काम आहे, मोतीचं, स्टोनवर्कचं पूर्ण एकदम फिनिशिंग मध्ये तुम्हाला इथे काम मिळणार आहे. म्हणजे की तुम्हाला कुठल्याही गोष्टीत काहीच डाऊट किंवा मनात शंका घेऊन येणं बिलकुल गरजेचं नाहीये. या ठिकाणी आल्यावर तुम्हाला टोटल सर्व्हिस दिली जाते. जर तुम्हाला व्हिडिओ कॉलने मागवायचं असेल घरी बसल्या तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा मागू शकता. जर तुम्हाला, आणि पर्सनली माझं मत आहे की आपल्या मराठी लोकांना मी सांगत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुम्ही ऍटलीस्ट एकदा इथे व्हिजिट करा, बघा टोटल कलेक्शन ajmera fashion देतं कसं किंवा त्याच्यामध्ये व्हरायटीज काय आहेत, त्याच्यासोबत सोबत आपल्याला रेंज काय मिळणार आहे, या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही अभ्यास पहिले करणार तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. अजून तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. हे बघू शकता खूपच सुंदर, याच्यात पण तुम्हाला can can मिळणार आहे एकदम मोठं आणि याच्यावर तुम्हाला हँडवर्कचं याच्यामध्ये सुद्धा काम मिळणार आहे. नेटचं पूर्ण तुम्हाला स्लीव्ह मिळणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला स्लीव्ह मध्ये सुद्धा जे वर्क आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. या ठिकाणी सगळे कलेक्शन बल्क वाईज असतात, 4, 6, 8 सेट असतं, त्या पद्धतीनेच घ्यावं लागतं. कारण तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर व्यवसाय करणाऱ्यांसाठी ajmera fashion खूप बेस्ट आहे. या ठिकाणी बघू शकता फॅन्सी टू फॅन्सी आणि एकदम सुंदर सिंपल सोबर तुम्हाला जर असं तुम्हाला शोरूम बनवायचं असेल ना तर शोरूम साठी सुद्धा असे या टाईपचे तुम्हाला इथे कलेक्शन सगळे मिळत असतात. म्हणजे रँडमली तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघू शकता या पद्धतीने सिंपल आणि सोबर हेवी रिच लुक देणारे अगदी सुंदर छान छान कलेक्शन आहे. पण एका व्हिडिओमध्ये एवढं कव्हर करणं शक्य नाही होत, म्हणून मी तुम्हाला मगाशीच म्हटली एकदा नक्कीच व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी तुम्हाला टोटल कलेक्शन स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये मिळणार आहे. मग आता तर नक्की लक्षात आलं असेल की आता जावं अजमेरा फॅशनला, ऍटलीस्ट एकदा भेट तरी द्यावी, बघावं तरी ajmera fashion मध्ये काय काय कलेक्शन आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ तो आवडलाच असेल हो, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्स मध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.